अशा पद्धतीने जे आहे साडीमध्ये ओव्हरऑल बॉडीमध्ये तुम्हाला अशी छान अशी प्रिंट मिळणार आहे. फॅब्रिक बद्दल बोलायचं म्हटलं तर कॉटनचं फॅब्रिक मिळणार आहे. अगदी बाराही महिने विकलं जाणारं हे कलेक्शन असणार आहे. बघू शकता कलर ऑप्शन खूप छान छान तुम्हाला मिळून जाणार आहे. तर हे सर्व गोष्टी तुम्हाला कोण देऊ शकतं? एक मॅन्युफॅक्चररच देऊ शकतो. डॉट डॉट वाला बुट्टावाला पॅटर्न मिळून जाणार आहे. लाईन पॅटर्न सुद्धा मिळणार आहे बॉर्डरला. तर आता हा जो कलर ऑप्शन आहे हा मी सुद्धा वेअर केलेला आहे, बघू शकतात. नेसल्यानंतर खूप छान दिसतो. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही हवं असेल तरी सुद्धा तुम्ही तुमची डिमांड ठेवू शकता. तुम्हाला साड्यांची सर्व टाईपची व्हरायटी एकाच ठिकाणी एका छताखाली मिळणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. मी नेहमीप्रमाणे तुम्हाला म्हणत असते की साड्यांच्या व्यापाऱ्यांना वेगवेगळ्या टाईपचं कलेक्शन ठेवलं पाहिजे. तुमच्याकडे सर्व टाईपचे फॅब्रिक असले पाहिजे, डिझाईन ऑप्शन असले पाहिजे, प्रिंट असलं पाहिजे, एम्ब्रॉयडरी असलं पाहिजे किंवा तुमच्याकडे विविंग कॉन्सेप्ट सुद्धा असले पाहिजे. प्रत्येक प्रकारच्या साड्या तुमच्याकडे असल्या पाहिजे, जेणेकरून तुमचे कस्टमर त्यांची डिमांड काहीही असली तरी ते खाली हात जाणार नाही. तर आज तुमच्यासाठी कॉटनचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. एक साडी जी मी वेअर केलेली आहे तशा पद्धतीच्या तुम्हाला कॉटनच्या साड्या आज दाखवणार आहे आणि डिसेंट लुकिंग साड्या असणार आहे. युनिफॉर्मसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे, कारण या साड्या अशा आहेत ना की ऑफिसमध्ये किंवा तुम्हाला कोणत्याही छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये जायचं असेल किंवा कुठेही तुम्हाला प्रेझेंटेबल दिसायचं असेल तर अशा ठिकाणी तुम्ही अशा प्रकारच्या साड्या वेअर करू शकता. तर चला आपण स्टार्ट करूयात. आज तुम्हाला डिझाईन ऑप्शन सुद्धा जास्त दाखवणार आहे आणि सोबतच आजचं कलेक्शन जे असणार आहे ते कलर मॅचिंगचं कलेक्शन असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला साडी मिळते झिगझॅग पॅटर्नमध्ये आणि याच्यामध्ये मस्तपैकी छान अशी दोन्ही साईडला तुम्हाला बॉर्डर सुद्धा मिळणार आहे. जेकाटची बॉर्डर तुम्हाला मिळते या साडीमध्ये आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन बघू शकता. आता हा जो कलर ऑप्शन आहे हा मी सुद्धा वेअर केलेला आहे, बघू शकतात. नेसल्यानंतर खूप छान दिसतो आणि असेच कलर ऑप्शन तुमच्यासाठी बनवलेले, प्रत्येक इंडियन स्किन टोनवर छान दिसतील असेच कलर ऑप्शन तुमच्यासाठी बनवून आणलेले आहेत आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फॅक्टरी रेटमध्ये. तर हो, फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व कलेक्शन जर तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि सर्व काही तुम्हाला रेट सकट डिटेल इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आता या साड्यांमध्ये ना बॉर्डर खूप छान असणार आहे आणि ब्रॉड बॉर्डर तुम्हाला मिळते आणि लुक वाईज सुद्धा या साड्या खूप छान असणार आहे, कम्फर्ट वाईज सुद्धा खूप छान असणार आहे. असं नेसल्यानंतर अनकम्फर्टेबल सुद्धा वाटणार नाही आणि तुमचं जर दुकान असेल, बुटीक असेल, शोरूम असेल तर तुम्ही सुद्धा हे टेस्ट डेफिनेटली ठेवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन तीन जे आहेत डिझाईन दाखवणार आहे आणि या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे भरमसाठ डिझाईन अवेलेबल आहे. तर तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तर फील फ्री होऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे दुसरी डिझाईन असणार आहे, याचे कलर ऑप्शन बघू शकता. अशा पद्धतीने छान छान तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जात आहे आणि कलर सुद्धा असे ना की सर्व इंडियन स्किन टोनला आपल्या सर्व भारतीय रंगांवर उठून दिसणारे असे कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जात आहे. आता ह्यामध्ये जे आहे तुम्हाला थोडंसं असं डॉट डॉट वाला बुट्टावाला पॅटर्न मिळून जाणार आहे, लाईन पॅटर्न सुद्धा मिळणार आहे बॉर्डरला आणि छोटीशी अशी बॉर्डर सुद्धा मिळून जाणार आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला फोटोजची hard copy, soft copy, modelling शूटचे video सर्व काही अवेलेबल होणार आहे. तर हे सर्व गोष्टी तुम्हाला कोण देऊ शकतं? एक मॅन्युफॅक्चररच देऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही इथे डेफिनेटली एकदम टेन्शन न घेता कॉन्टॅक्ट करू शकतात आणि इथे व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आपला ॲड्रेस आहे Ashirvad textile market, Saroli, Surat, Gujarat. इथे व्हिजिट करून तुम्ही प्रॉपरली सर्व काही पारखून निरखून पर्चेसिंग करू शकता. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवनवीन व्हिडिओजची अपडेट तुम्हाला तिथूनच मिळणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की यात सुद्धा तुम्हाला ज्या मी आधी दोन साड्या दाखवल्या, जे डिझाईन दाखवले त्यापेक्षा व्यतिरिक्त तुम्हाला वेगळी बॉर्डर मिळून जाणार आहे आणि डिझाईन ऑप्शन सुद्धा खूप छान असणार आहे. नेसल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतील. डमीजला सुद्धा वेअर करून तुम्ही हे सर्व कलेक्शन ठेवू शकता. अगदी बाराही महिने विकलं जाणारं हे कलेक्शन असणार आहे. बघू शकता कलर ऑप्शन खूप छान छान तुम्हाला मिळून जाणार आहे. थोडंसं तुम्हाला मेरून कलर हवा असेल, रेड हवा असेल, येलो हवा असेल तर कलर ऑप्शन सर्व काही तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि थोडंफार तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमच्या कस्टमरच्या फुटफॉलच्या अकॉर्डिंग, म्हणजे तुमच्याकडे येणारे कस्टमर कसे आहेत, त्यांची जी तुमच्याकडे डिमांड असेल त्यांच्या डिमांडच्या अकॉर्डिंग जर तुम्हाला काही कस्टमाइज करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही आपल्याकडून करून घेऊ शकता. कमीत कमी तीनशे पन्नास पीसेसची तुम्हाला ऑर्डर द्यावी लागेल. त्यामध्ये तुम्हाला जसं हवं तसं अगदी मनासारखं सर्व काही बनवून मिळणार आहे. तर डेफिनेटली तुम्ही ते सुद्धा करू शकता. तर आता या व्हिडिओची तुम्हाला लास्ट डिझाईन दाखवून देते. अशा पद्धतीने ही डिझाईन असणार आहे. थोडी ओपन करून सुद्धा दाखवते जेणेकरून तुम्हाला लुक वाईज प्रॉपरली आयडिया मिळून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने जी आहे साडीमध्ये ओव्हरऑल बॉडीमध्ये तुम्हाला अशी छान अशी प्रिंट मिळणार आहे. फॅब्रिकबद्दल बोलायचं म्हटलं तर कॉटनचं फॅब्रिक मिळणार आहे. क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे शंभर टक्के आणि आफ्टर वॉशिंग याचा कलर जाणार नाही, कपडा श्रिंक होणार नाही, कलर सुद्धा फेड होणार नाही. या प्रत्येक गोष्टीची तुम्हाला गॅरंटी मिळते. तर हे कलेक्शन तुम्ही डेफिनेटली ठेवू शकता. आता याचे कलर ऑप्शन बघू शकता, छान छान असे कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जात आहे. थोडंसं ग्रीनकडे वळणारा कलर जो आहे ना, हा तर खूप जास्त चालणारा कलर आहे. तर ह-, असे सर्व कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला जर कॅटलॉग हवे असतील किंवा कलर मॅचिंग हवे असेल, काहीही हवं असेल तर ते तुम्ही फील फ्री होऊन कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही हवं असेल तरी सुद्धा तुम्ही तुमची डिमांड ठेवू शकता. तुम्हाला साड्यांची सर्व टाईपची व्हरायटी एकाच ठिकाणी एका छताखाली मिळणार आहे Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. तुम्हाला जे काही हवं असेल ते सर्व काही इथे अवेलेबल होणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पर्चेसिंग करू शकता. तर आपण ते भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.